मला त्यांना thank you म्हणायचं आहे, तर ते काय आहे ते तुम्हाला मी अगदी थोडक्या शब्दात माझ्या सांगते. लहानपणापासून माझं एक स्वप्न होतं की स्वतःची एक ओळख पाहिजे. नंतर लग्न झालं. लग्नानंतर तारळ्यासारख्या ग्रामीण भागात मला सतत असं मनात वाटायचं की आपण इथं काय करू शकतो. पण म्हणजे 10 वर्ष मुलांमध्ये गेली. नंतर थोडं दुकान होतं, मग दुकानात काही मदत करणे किंवा सतत काहीतरी चालू असायचं काम. पण तरीही मला असं वाटायचं की माझं स्वतःचं काहीतरी अस्तित्व म्हणून पाहिजे, ओळख पाहिजे. तर तेव्हा त्याच्यानंतर परत आयडिया येत गेली. मग चकली पीठ, अनारसा पीठ, नंतर ढोकळा पीठ असो, केटरिंग असो, पण त्यांनी मला कधीही त्यांच्या कोणत्याही बंधनात न घालता तुला जे हवं, तुला जे आवडतंय ते तू कर, असं सतत त्यांचा मला पाठिंबा असल्यामुळं मी ते जिद्दीनं आणि उत्साहानं करू शकले. म्हणून मला त्यांना thank you म्हणायचे. आणि माझ्या पप्पांचं अचानक, म्हणजे खूप अचानक ते एक्सपायर झाले. त्या प्रसंगात सुद्धा त्यांनी मला त्यांची कमतरता जास्तीत जास्त मला कशी भासून द्यायची नाही किंवा ते काय विचार करायचे माझ्याबद्दल, तर ते सतत त्या प्रसंगातून मला बाहेर काढण्याचा, सावरण्याचा सतत प्रयत्न करायचे आणि अजूनही करतात. आणि त्यांची म्हणजे मला कधीही त्यांनी कमी लेखलं नाही, त्यामुळं मला ही त्यांची वृत्ती खूप आवडते. त्यामुळं मला त्यांना thank you म्हणायचे. आणि त्यांनी त्यांची सर्व भूमिका म्हणजे अगदी उत्तम पिता, उत्तम मुलगा, नंतर कर्तव्यदक्ष भाऊ आणि प्रामाणिक पती, प्रेमळ पती, एकनिष्ठ पती, ह्या सर्व भूमिका त्यांनी पार पाडल्या व्यवस्थितरित्या असं मला वाटतं. म्हणून मला त्यांना thank you म्हणायचं. पाटकांच्या नामवंत घराण्यात जन्मले, पाटकांच्या नामवंत घराण्यात जन्मले, वागडोळ्यांच्या कुलवंत घराण्यात आले, वागडोळ्यांच्या कुलवंत घराण्यात आले, तारळ्याच्या निसर्गरम्य कुशीत रमले, सचिन शेटजींचं नाव घेत सौभाग्यवती झाले.
खरं तर सौभाग्य याचा साधा, सोपा आणि समानार्थी शब्द म्हणजे नशीब. म्हणजे खरं पण आमचं नशीब किंवा आमचं सौभाग्य की हे आमच्या जोडीदार झाल्या, आमचं सौभाग्य की हे आमच्या सहचारणी झाल्या, आमचं सौभाग्य की ह्यांनी आम्हाला स्वीकारलं. त्यामुळं हेच माझं सौभाग्य.